जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. Shreemat Dasbodh Dashak 7 चतुर्दश ब्रह्मनाम समास दुसरा ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निसंग निर्विकार, ब्रह्मासी नाही पारावार बोलती साधू. ब्रह्म सर्वांस व्यापक, ब्रह्म अनेकी एक, ब्रह्म शाश्वत हा विवेक बोलिला शास्त्री. ब्रह्म अच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्म कल्पनेरहित निर्विकल्प. ब्रह्म ह्या दृश्या वेगळे, ब्रह्म शून्यत्वास निराळे, ब्रह्म इंद्रियांच्या मेळे चोजवेना. ब्रह्म दृष्टीस दिसेना, ब्रह्म मूर्खासी असेना, ब्रह्म साधुविण येना अनुभवासी. ब्रह्म सकळाहुनी थोर, ब्रह्मा ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्म अगोचर ब्रह्मादिकांसी. ब्रह्म शब्दी ऐसे तैसे, बोलिजे त्याहुनी अनारिसे, परिते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म. ब्रह्मास नामे अनंत, परिते ब्रह्म नामातीत, ब्रह्मास हेत दृष्टांत देता न शोभती. ब्रह्मासारिखे दुसरे, पाहता काय आहे खरे, ब्रह्म दृष्टांत उत्तरे कदा न साहे. श्रुती यतो वाचा निर्वंतन्ते अप्राप्य मनसा सहा. जेथे वाचा निर्वतती, मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलली श्रुती सिद्धांत वचन. कल्पनारूप मन पाही, ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणोनी वाक्य काही अन्यथा नव्हे. आता मनासी जे अप्राप्य, ते कैसेन होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरु विण नाही. भांडारगृहे भरली, परदी असती आडकिली, हातास न येता किल्ली सर्व ही अप्राप्य. तरी ते किल्ली ते कवण, मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खूण वक्तयासी. सद्गुरुकृपा तेची किल्ली, जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एकसरी. तेथे सुख असे वाढ, नाही मनास पवाड, मने विण कैवाड साधनाचा.
त्याची मने विण प्राप्ती की वासने विण तृप्ती, तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची. ते परे हुनी पर मनबुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजे ते. संग सोडावा आपुला मग पहावे तयाला, अनुभवतो या बोला सुखावेल का. आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान संग जडला. सोडिता तया संगासी ऐक्य होय निसंगासी, कल्पनेविण प्राप्तीसी अधिकार ऐसा. मी कोण ऐसे नेणिजे, तया नाव अज्ञान बोलीजे, अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्मते. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चले जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी. ऊच नीच नाही परी, राया रंका एकची सरी, झाला पुरुष अथवा नारी एकची पद. ब्राह्मणाचे ब्रह्मते सोवळे, शूद्राचे ब्रह्मते ओवळे, ऐसे वेगळे आगळे तेथे असेची ना. उंच ब्रह्मते रायासी, नीच ब्रह्मते परिवारासी, ऐसा भेद तयापासी मुळीच नाही. सकळांसी मिळोनी ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तिही लोकीचे ज्ञाते सकळ, सकळांस मिळोनी एकची स्थळ विश्रांतीचे. गुरु शिष्या एकची पद, तेथे नाही भेदाभेद, पर्या देहाचा संबंध तोडिला पाहिजे. देहबुद्धीचा अंती, सकळांसी एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीय नास्ती हे श्रुतिवचन. साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. ब्रह्म नाही नवे जुने, ब्रह्म नाही अधिक उणे, उणे भाविल ते सुणे देहबुद्धीचे. देहबुद्धीचा संशयो, करी समाधानाचा क्षयो, चुके समाधान समयो देहबुद्धी योगे. देहाचे जे थोरपण, तेची देहबुद्धीचे लक्षण, मिथ्या जाणोन विचक्षण निंदिती देहो.
देह पावे जव्वरी मरण, तव्वरी धरी देहाभिमान, पुन्हा दाखवी पुनरागमन देहबुद्धी मागुती. देहाचेनी थोरपणे समाधानासी आले उणे, देहो पडेल कोण्या गुणे हेही कळेना. हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अन्हित होची लागे. सामर्थ्यबळे देहबुद्धी योगी अंसी तेची बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावो लागे. म्हणून देहबुद्धी हे झडे तरीच परमार्थ घडे, देहबुद्धीने विगडे ऐक्यता ब्रह्मीची. विवेक वस्तूकडे ओढी देहबुद्धी तेथून पाडी, अहंता लावून निवडी वेगळेपणे. विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्यजावी श्रवणे, सत्यब्रह्मी साचारपणे मिळोनी जावे. सत्यब्रह्म ते कवण ऐसा श्रोता करी प्रश्न, प्रत्युत्तर दे आपण वक्ता श्रोतयासी. म्हणे ब्रह्म एकची असे परिते बहुविध भासे, अनुभव देही अनारिसे नानामती. जे जे जया अनुभवले तेची तयासी मानले, तेथेची त्याचे विश्वासले अंतःकरण. ब्रह्म नाम रूपातीत असोनी नामे बहुत, निर्मळ निश्चळ निवांत निजानंद. अरूप अलक्ष अगोचर अच्युत अनंत अपरांपर, अदृश्य अतर्क्य अपार ऐसी नामे. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्तारूप, साक्षरूप सस्वरूप ऐसी नामे. शून्य आणि सनातन सर्वेश्वर आणि सर्वज्ञ, सर्वात्मा जगजीवन ऐसी नामे. सहज आणि सदोदित शुद्ध बुद्ध सर्वातीत, शाश्वत आणि शब्दातीत ऐसी नामे. विशाळ विस्तीर्ण विश्वंभर विमळ वस्तू व्योमाकार, आत्मा परमात्मा परमेश्वर ऐसी नामे. परमात्मा ज्ञानघन एकरूप पुरातन, चिद्रूप चिन्मात्र जाण नामे अनाम्याची. ऐसी नामे असंख्यात परितो परेश नामातीत, त्याचा करावा निश्चितार्थ ठेविली नामे.
तो विश्रांतीचा विश्राम, आदिपुरुष आत्माराम, ते एकची परब्रह्म दुसरे नाही. तेची कळाया कारणे 14 ब्रह्माची लक्षणे, सांगिजेती तेणे श्रवणे निश्चयोबाणे. खोटे निवडिता एकसरे, उरले ते जाणिजे खरे, 14 ब्रह्मे शास्त्राधारे बोलिजेती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.